Congress नेत्या Yashomati Thakur यांनी राणा दाम्पत्याला सज्जड दम दिलाय. राणा यांनी Yashomati Thakur यांच्या घरी दिवाळीला किट पाठवल्यामुळे ठाकूर यांनी संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली, त्यांना मदत करा, शेतकऱ्यांना मदतीचे पैसे मिळवून द्या असं राणा या संदर्भात म्हटलेलं आहे. मी पराभूत झाली आणि निवडून आली यानं मला काही फरक पडत नाही, मी सरड्यासारखा रंग बदलत नाही असंही ठाकूर यांनी म्हटलंय.
विचित्र लोक ह्या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी Amravati चं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. आणि हे भैया आणि भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते.
Zee चोवीस तास.